Mahagaon तालुक्यातील काळी दौलत शेत शिवारातील नाल्यावरून अवैध रेती तस्करी करणाऱ्यावर कारवाई करा, शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन. महागाव तालुक्यातील काळी दौलत शेत शिवारातील शेतसर्वे नंबर 161/1, 162/1 अ आणि 162/2 मधील सामायिक नाल्यातून रात्री बेरात्री काही रेती तस्कर ट्रॅक्टरच्या माध्यमातून रेती तस्करी करत आहेत. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या दोन्ही तळ्याची माती घसरून शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहेत. आधीच नैसर्गिक आपत्तीने अडचणीत आलेला शेतकरी आता या रेती तस्करामुळे पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा रेती तस्करावर कारवाई करून शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानीपासून वाचविण्याच्या मागणीचे निवेदन शेतकरी वंदेव राजाराम मोरे आणि परमेश्वर सीताराम राऊत यांनी तहसीलदारांना दिले आहेत.